मराठा समाजाचे मोठे मोठे मेळावे लाखोच्या संख्येने मोर्चे निघले परंतु अशी झुंडशाही कुठे पाहण्यात आली नव्हती ते निजामाचं गॅजेट आम्ही रद्द केल्याशिवाय या ठिकाणी गप्प बसणार नाही त्या माध्यमातून आम्ही सरकारला या ठिकाणी हे करतो महागार सभेसाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या जी आरला कडकडून आपल्याला विरोध केल्याशिवाय पर्याय नाही आता आपण शांत बसलो येणारी पिढी तुम्हाला आम्हाला माफ करणार नाही या ठिकाणी मी सांगतो झुंडशाही जोरावर तुम्ही पाहिलं असेल संविधानाने सगळ्याला अधिकार दिलेला आहे आंदोलन करायचा उपोषण करायचा निदर्शने करायचा परंतु जे मराठा समाजाच्या वतीनं जे मुंबईमध्ये जे आंदोलन करण्यात आलं ज्या झुंडशाहीच्या जोरावर सरकारला या ठिकाणी नमवण्याचं काम केलं आणि मी म्हणाल तो कायदा अशा पद्धतीनं तो जी आर काढून घेतला निश्चितच सर्वप्रथम मी या सरकारचा जाहीर निषेध करतो झुंडशाहीच्या जीवावर कुठलीही गोष्ट टिकत नसती जास्त काळ त्याला कायदा सुव्यवस्था न्यायालय या गोष्टी असतात आदरणीय आमचे नेते भुजबळ साहेब यांनी सर्व ओबीसी समाजाच्या प्रमुख नेत्यांची बैठक घेतली आणि त्या बैठकीच्या माध्यमातून सगळ्याला निर्देश दिले किंवा सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करा निवेदन द्या जिल्हाधिकाऱ्याला निवेदन द्या तहसीलला निवेदन द्या आणि जो झियार काढलाय तो आर जर आपण पाहिला तर निश्चितच मराठा समाजाचे मोठे मोठे मेळावे लाखोच्या संख्येने मोर्चे निघले परंतु अशी झुंडशाही कुठे पाहण्यात आली नव्हती एकेरी नाव आरेरावेची भाषा जतच्या गाड्या अडवण्यापासून सगळ्या मुंबईतल्या लोकांना त्रास देण्याचं काम हो त्या ठिकाणी केलं निश्चितच आम्ही या विरोधात कोर्टात जाणार आहोत आदरणीय भुजबळ साहेब आज किंवा उद्या कोर्टात जाऊन जे हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे त्या गॅजेटला स्थगिती देण्याचं काम समता परिषदच्या माध्यमातून आणि ओबीसी समाजाच्या माध्यमातून जाहीर करणार आहे जी आर जर आपण पाहिला असेल म्हणजे एक भाजप म्हणतो ओबीसी आमचा डीएनए ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का लागणार नाही परंतु तुम्ही जर झीआर पाहिला तर जीआर पण तो अर्ध्या तासात चेंज करण्यात आला त्यातले काय चेंज करण्यात आले आणि चार होईन जर आपण खालच्या पाहिल्या तर एखाद्या गावात सर्टिफिकेट एक निघलं तर त्याच्या आधारे किंवा हा माझा नाते हा माझा ते नाते सर्टिफिकेट देत गेला किंवा शपथपत्र दिले तर ते अख गाव कुणबी होणार ज्या घरामध्ये दहा लोक राहतात ओबीसीचे एखाद्या खुनेमध्ये दहा जण राहत असतील तर त्याच खुनेमध्ये आणखी दहा लोक आणून सोडले तर श्वास गुतमारल्याशिवाय राहणार नाही एक तर ओबीसी मध्ये तीनशे जातीत तीनशे पंच्याहत्तर जातीला तीन जाती। तीन जाती कुठंतरी मंडल आयोगाच्या माध्यमातून आरक्षण मिळू लागलं होत आणि गावाकुसातील जो राहणारा कुंभार समाज असेल तेली समाज असेल नावी समाज असेल बाळी समाज असेल वंजारी समाज असेल या प्रत्येक ओबीसीच्या समाजाला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी भेटू लागली ग्रामपंचायत सदस्य असेल सरपंच असेल नगरसेवक जिल्हा परिषद हे पदक कुठंतरी ओबीसीच्या वाट्याला येऊ लागले एखाद्या गावामध्ये एकच घर ओबीसीचं असेल तर त्याला त्या ठिकाणी सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य होण्याचा मान ते भेटू शकला परंतु त्यांना ते मान्य होईल नाही शैक्षणिक आरक्षण सामाजिक आरक्षण नौकरात आरक्षण सगळ्याला मिळावं दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला वेगळं दिलेलं आहे परंतु कुठेतरी ओबीसीचे हे लोक गावाच्या बाहेर राहणारे आणि ह्यांना आता आपल्या मांडीला मांडी लावून आपण या ठिकाणी सरपंच उपसरपंच सदस्य नगरसेवक हे पद भोगवा लागले हे कुठेतरी त्यांना त्यांचं पोट दुखत होत म्हणून त्यांनी हा सरसकट जी आर काढण्याचा या ठिकाणी अंमलबजावणी केलेली आहे आपण पाहिलं बीड मध्ये देखील आपले बीडचे चार आमदार भेटायला गेले ते चार आमदार म्हणजे त्यांनी सांगितलं त्याच्याकडे सर्टिफिकेट म्हणजे सात बारा जरी असेल तर त्याला कुनबी देण्यात खैरात का वाटायला कुणबी सर्टिफिकेट म्हणजे सात बारा तर कोणाकडे बी असू शकतात मग तिथं मारवाडी समाजाकडे असू शकतात ब्राह्मण समाजाकडे असू शकतात इतर कुठल्याही समाजा मग प्रत्येक जणालाच कुणबीत घेणार का तुम्ही मग या माध्यमातून आपण पाहिला असं मधली बीडची जाळपोळ झाली त्या बीडच्या जाळपोळीमध्ये त्या ठिकाणी मला पण फटका बसला परंतु आदरणीय भुजबळ साहेबांचा एक सच्चा कार्यकर्ता आहे बाकी आमदारांचे घर जाळले ते पाय चाल तिथे गेले पण एकता हा भुजबळ साहेबांचा कार्यकर्ता ह्या ओबीसी आणि निश्चितच हे निजामाचं गॅजेट आम्ही रद्द केल्याशिवाय या ठिकाणी गप्प बसणार नाही त्या माध्यमातून आम्ही सरकार पण या ठिकाणी हे करतो आणि येणाऱ्या काळात मला वाटतं मध्ये एक ओबीसीचा जो महा मेळावा महाएल्गार या ठिकाणी घेण्यात येणार आहे त्याची तारीख मला वाटते आज उद्या काहीतरी एकोणीस तारीख नियोजन ते झाल्यानंतर तमाम केस तालुक्यातील नाही तर जिल्ह्यातील सर्व ओबीसी बांधवांनी या महायल्गार सभेसाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहावं आणि ह्या जीआरला कडकडून आपल्याला विरोध केल्याशिवाय पर्याय नाही आता आपण शांत बसलो तर येणारी पिढी तुम्हा आम्हाला माफ करणार नाही या ठिकाणी मी सांगतो ठीक आहे ना न्यायालयात जाण्याचा अधिकार आहे त्यांनी ज्या पद्धतीने आज भाषा वापरतात तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही ऐकलं सतरा तारखेपर्यंत जर लागू नाही केला तर एकाही मंत्र्याला मी मतदारसंघात ना गावात फिरून देणार ही का जहागिरी का जसा गावबंद केल्या आदरणीय भुजबळ साहेब बोलले आणि त्या गावबंद्या उठवल्या तसं आदरणीय भुजबळ साहेब आज रस्त्यावरून लढते आणि ह्याला कुठून मी खोडून लढेल आणि त्याच्यावर बोगस त्यांनी चालू केलेलं आहे प्रमाणपत्र देण्याचं या माध्यमातून मी इथं तमाम जमलेल्या माझ्या सर्व ओबीसी बांधवांना एक सांगू इच्छितो किंवा कुठं घडत असेल आणि बोगीचे बोग सर्टिफिकेट निघत असेल कुठं तर तात्काळ आपण त्या ठिकाणी ऍक्शन घेऊन त्या अधिकारला सस्पेंड करायचं या ठिकाणी आपल्याला सुद्धा